नमस्कार, kadak khabarमध्ये आपलं स्वागत आहे. ग्रामपंचायतीचा अभिनंदनीय निर्णय, जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना घरपट्टी व पाणीपट्टी माफ करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील पानभोसी ग्रामपंचायत कार्यालयाने एक जाहीर आवाहन केलं की सर्व ग्रामस्थांना त्यांनी सांगितलं की आपल्या पाल्यांना किंवा मुलगा किंवा मुलींना गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जे प्रवेश घेतील त्यांच्या नावावरील मिळकती घरपट्टी व पाणीपट्टीचा कर पूर्ण माफ करण्यात येईल.
गावातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की जिल्हा परिषद शाळेमध्ये जे पालक आपल्या पाल्याला प्रवेश देतील अशा सर्व पालकाचे घरपट्टी व नळपट्टी माफ केली जाईल. याची सर्व गावकऱ्यांनी नोंद घेऊन आपल्या पाल्याला जिल्हा परिषद शाळेत प्रवेश द्यावा. तसेच जिल्हा परिषद शाळेमध्ये या वर्षीपासून सीबीएसई पॅटर्न चालू झाला आहे. याची पण याचा पण फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे. याची सर्व पालकांनी नोंद घ्यावी अशी विनंती मी सौ राजश्री मनोहर पाटील भोसीकर, पान सरपंच पानभोसी आपणास करत आहे.